नमस्कार बालमित्र हो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आर्या आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. ते एक आदर्श राजा होते. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या आदर्श राजास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.